आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना खटाव तालुक्याच्या वतीनं DYSP कार्यालयासमोर निदर्शनं आंदोलन करण्यात येत आहे. दहिवडी माण तालुक्यामध्ये एका मागासवर्गीय शेतकरी कुटुंबातील शिलेवंत कुटुंबातील सूरज शिलेवंत यांनी सावकारकीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे आणि याला जवळजवळ 1 महिना आणि 5 दिवस उलटून गेलेले आहे. 1 तारखेला गुन्हा दाखल होतो, म्हणजे जवळजवळ 1 महिना आणि 1 दिवस झाला तरीसुद्धा एकाही आरोपीला अटक करण्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्णतः निष्प्रभ ठरलेला आहे. 1 महिना ज्या अर्थी आरोपी सापडत नाहीत याचाच अर्थ त्यांना कोणाचा तरी पाठबळ निश्चित आहे. या ज्यांनी कोणी त्यांना पाठीशी घातलेला आहे त्यांचीही पोलीस प्रशासनानं चौकशी केली पाहिजे. शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीने आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण शासन खडबडून जागं होतं, परंतु मागासवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या एका कर्त्या व्यक्तीनं आत्महत्या केली असताना सुद्धा प्रशासनानं कसल्याही पद्धतीची दखल आज तागायत घेतली नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची कोणतीही दखल घेतलेली दिसून येत नाही. खरं तर जे सावकार आहेत, खाजगी सावकार आहेत, यांनी संघटितरित्या 4-5 जणांनी मिळून या कुटुंबातील कर्त्या सूरज शिलेवंतला टॉर्चरिंग केल्यामुळं त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलेला आहे. आणि हा गुन्हा जो आहे हा संघटितरित्या घडवून आणलेला गुन्हा आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं हे जे संघटित सावकार आहेत खाजगी, यांच्यावर मोका अंतर्गत संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत खरं गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे. तोही गुन्हा तात्काळ पोलिसांनी दाखल करावा आणि जे कोण आरोपी असतील त्यांना तातडीनं अटक करावी. त्याचबरोबर त्यांना ज्यांनी कोणी पाठीशी घातलेला आहे त्यांचीही सखोल चौकशी करण्याची मागणी आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं खटाव तालुक्यामध्ये करतो आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाची गोष्ट राहिली नाही. आमचा गृहमंत्री वेगवेगळे पक्ष फोडण्यामध्ये, एकमेकावर टीका करण्यामध्ये वेळ घालवत आहेत, परंतु राज्यामध्ये भर दिवसा मुलींचे खून होत आहेत, निकृण पद्धतीनं कत्ली होत आहेत. पोलिसांच्यावर, सातारा जिल्ह्यामध्ये पोलिसांच्यावर हल्ले होत आहेत आणि तरीसुद्धा कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये जर या राज्याचे गृहमंत्री गंभीर नसतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. याच्यात राज्यपालांनी लक्ष घातलं पाहिजे, शिंदे सरकारने लक्ष घातलं पाहिजे.